मित्रांनो, आजचा जो प्रश्न आहे ना, कोणताही पेपर उचलायचा स्पर्धा परीक्षेचा, केंद्र सरकारपासून राज्य सरकारपर्यंत कोणत्याही परीक्षेत हा प्रश्न आलेला आहे. सोडवायचा कसा माहिती का तुम्हाला? हे जे एकशे सतरा आहे का, हे लिहून घ्यायचे, पोटात रेष मारायची, वर लिहिले खाली बी लिहायचे, प्लस मायनस. हे इथलं जे प्लस आहे तेच वर घेतलं, इथलं जे मायनस आहे तेच खाली घेतलं. पण प्लस काय करायचं, मायनस काय करायचं, तर बघा या चोपन्नला दोन न गुणा किती येतं रे, एकशे आठ. मग एकशे आठ प्लस करा, एकशे आठ मायनस करा, बरोबर आहे. आणि भलं मोठं वर्गमूळ द्या. मग एकशे सतरा आणि एकशे आठ किती होतात, दोनशे पंचवीस, त्याला सेपरेट वर्गमूळ देऊन टाकायचं. खाली एकशे सतरातनं एकशे आठ गेले नऊ, त्याला सेपरेट वर्गमूळ द्या. दोनशे पंचवीस कोणाच वर्ग आहे रे, पंधरा, आणि नऊ कोणाच वर्ग आहे, तीनाचा. पंधराला तीनानं भागा, तीन एक तीन, तीना पाची पंधरा, येणार उत्तर किती, पाच. पर्याय क्रमांक कितवा, पहिला. नेहमी सारखं पुढचं उदाहरण तुम्हाला सोडवायचं आहे, जो की गुगली प्रश्न आहे आणि उत्तर कमेंट करायचंय. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.